जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
खांडेश्वर महादेव मंदिरात आजपासून अखंड हरिनाम सप्ताहास प्रारंभ. संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथील खांडेश्वर महादेव मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी ग्रंथ पारायण सोहळ्याची सुरुवात शुक्रवारी तेवीस ऑगस्ट रोजी ट्रस्टीचे सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत पूजन करून करण्यात आली. या सप्ताहामध्ये प्रवचन, भजन, कीर्तन व नामस्मरण केले जाते. सप्ताह कालावधीत महाराष्ट्रातील दिग्गज नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन होणार आहेत. तरी कीर्तनाचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन खांडेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आले आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल, संगमनेर.
संगमनेर तालुक्याचं आराध्य दैवत श्री क्षेत्र खांडेश्वर महादेव मंदिर खांडगाव या ठिकाणी गेल्या ऐंशी वर्षापासून श्री खांडेश्वर हरिनाम सप्ताहाची परंपरा आहे आणि दरवर्षी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकाराची कीर्तने या सप्ताह कालावधीमध्ये आयोजित केली जातात. गुरुवर्य ब्रह्मलीन नारायणगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने सुरू असलेला श्री संत तुकाराम महाराज यांच्या गाथ्यावरील श्री खांडेश्वर हरिनाम सप्ताहाची आज मिती श्रावण वद्य चतुर्थी शुक्रवार दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस या दिवशी घटस्थापना होऊन सप्ताहाची सुरुवात होते. या कालावधीमध्ये पहाटे चार ते सहा या कालावधीमध्ये काकडा भजन, सकाळी दहा ते बारा तुकाराम गाथ्यावरील भजन, त्याचप्रमाणे सायंकाळी सहा ते सात हरिपाठ आणि रात्री सात ते नऊ कीर्तन महोत्सव आयोजित केलेला आहे. आणि कीर्तनानंतर दररोज सुमारे तीन चार हजार व्यक्तींना या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था गावकऱ्यांमार्फत आणि मंदिर ट्रस्टमार्फत केली जाते. पहिल्या दिवशी महाराष्ट्रातील कीर्तन केसरी नामवंत कीर्तनकार हरिभक्त परायण रोहिणीताई परांजपे माने पुणे यांचं कीर्तन आहे. दुसऱ्या दिवशी शनिवार दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज जळकेकर जळगाव यांचं कीर्तन आहे. तिसऱ्या दिवशी पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज तांबे जेऊर अहमदनगर यांच्या कीर्तनाची व्यवस्था आहे. त्याचप्रमाणे सोमवार दिनांक सव्वीस आठ दोन हजार चोवीस हरिभक्त परायण रामायणाचार्य विदर्भ रत्न संजय महाराज पाचपोर यांचं श्रीकृष्ण जन्माचं कीर्तन होणार आहे. त्याचप्रमाणे मंगळवार दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी शिवचरित्र व्याख्याता झी टॉकीज फेम हरिभक्त परायण सौ गीतांजलीताई झेंडे यांचं कीर्तन होणार आहे. त्याचप्रमाणे बुधवार दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी हरिभक्त परायण संजय नाना महाराज धोंडगे आणि एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार हरिभक्त परायण भागवताचार्य विशाल महाराज खोले, मुक्ताईनगर जळगाव यांचं कीर्तन आहे. आणि शेवटच्या दिवशी तथा श्रावण वद्य द्वादशी शुक्रवार दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी दहा ते बारा या सप्ताहाचे मार्गदर्शक आम्हा सर्वांचं श्रद्धास्थान आदरणीय महंत हरिभक्त परायण उद्धवजी महाराज मंडलिक नेवासा यांच्या काल्याच्या कीर्तनाने या सप्ताहाची सांगता होते. आणि काल्याच्या कीर्तनानंतर सुमारे चार ते पाच हजार व्यक्तींचा महाप्रसादाचा कार्यक्रम होत असतो. या सप्ताह कालावधीमध्ये मृदुंगाचार्य म्हणून हरिभक्त परायण शत्रुघ्न महाराज पठाडे, माजलगाव बीड, त्याचप्रमाणे हरिभक्त परायण विजय महाराज गाडेकर वडगाव पान यांची मृदुंगाची साथ कीर्तन कालावधीमध्ये असणार आहे. त्याचप्रमाणे गायनाचार्य म्हणून हरिभक्त परायण अविनाश महाराज जाधव सातारा, इंडियन आयडॉल फेम, त्याचप्रमाणे हरिभक्त परायण नामदेव महाराज आगाव सिंदखेड राजा या दोनही महंतांची गायकांची गायनाची साथ सप्ताह कालावधीमध्ये असणार आहे. त्याचप्रमाणे टाळकरी म्हणून हरिभक्त परायण सोमनाथ महाराज बोर, श्रीकृष्णचंद्र वारकरी शिक्षण संस्था धामणगाव पाट या संस्थेतील विद्यार्थी टाळकरी म्हणून सेवा देणार आहे. त्याचप्रमाणे आमचे खांडेश्वर महाराजांचे पुजारी श्री स्वामी दयानंद गिरीजी महाराज हे या सप्ताहाचे निमंत्रक आहे. सर्व खांडेश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे सर्व अध्यक्ष, सर्व विश्वस्त, त्याचप्रमाणे खांडेश्वर भजनी मंडळ, हनुमान भजनी मंडळ, खांडेश्वर तरुण मित्र मंडळ आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं तालुक्यातील तमाम जनतेला मी आग्रहाची विनंती करतो की आपण सर्वांनी या सप्ताह कालावधीमधील कीर्तन श्रवणाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा. ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, मंदिर ट्रस्टच्या वतीनं, तरुण मित्र मंडळांच्या वतीनं आग्रहाची विनंती. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.